खुलताबाद तालुक्यातील बोडखा येथील जिल्हा परिषद प्रशालेच्या वर्ग खोल्यावर प्रतिवर्षी दुरुस्तीवर लाखोची उधळपट्टी होऊनही वर्ग खोल्याची अवस्था बिकट झालेली असून वर्ग खोल्या पूर्णतः पडावयास आल्याने विद्यार्थ्यांसह शिक्षकांना जीव मुठीत धरून ज्ञानार्जन करावं लागतंय.
बोडखा प्रशालेत बोडखा, लोणी, धामणी, गंधेश्वर येथील विद्यार्थी शिक्षणासाठी येतात. येथील शाळेच्या खोल्यांची प्रत्येक वर्षी थातूर मातूर दुरुस्तीवर लाखोंची उधळपट्टी होते. कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्याकडून हे दुरुस्तीचं काम होत असल्याने दुरुस्ती फक्त नावालाच होत असून लाखोची रक्कम दुरुस्तीवर खर्च होऊनही थातूर मातूर काम होत असल्यामुळे हा खर्च पाण्यात वाहून जातो. येथील मराठी विषयाच्या शाळेत पहिलीत 18, दुसरीत 20, तिसरीत 20, चौथीत 18, पाचवीत 23, सहावीत 30 तर सातवीत 25 असे 153 विद्यार्थी शिक्षण घेत आहे. आकाशात ढग जमा होताच विद्यार्थ्यांना ओले होण्याचा तसेच शालेय पाठ्यपुस्तके आणि वह्या ओले होण्याचा धोका होतो. तसेच सर्वच वर्ग गळके असून सततच्या ओलाव्यामुळे विद्यार्थी आजारी पडतायत. दरवाजे, खिडक्या यांना फट नसल्याने कुत्रे, मांजरी आणि इतर प्राणी रात्री अपरात्री यांचा शाळेत मुक्काम असतो. तसेच फरशीखालील जागा घुशीने पोखरून पोकळ केल्याने साप आणि विंचू इतरांचा धोका वाढलाय. शाळेच्या वर्ग खोल्यांना मोठ्या प्रमाणात तडे गेले असून काही खोल्यांवरील पत्रे उडून गेले असल्याने विद्यार्थ्यांना अडचणीचा सामना करावा लागत असून याबाबतीत पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागास माहिती देण्यात आल्याचे सरपंच जाकीर शहा यांनी सांगितले. या शाळेची स्थापना 1952 वर्षी झालेली असल्याने हा वर्ग खोल्या बांधून 72 वर्षांचा कालावधी उलटून गेलाय. सर्व खोल्यांची दुरुस्ती न करता या जुनाट खोल्या पाडून नवीन भव्य इमारत उभी राहणे गरजेचे आहे आणि संबंधित ग्रामसभेचा ठराव 2 वर्षांपूर्वी जिल्हा परिषद शिक्षण विभागाकडे देण्यात आला असून जिल्हा परिषदेने ही इमारत धोकादायक असून ती पाडण्यात यावी असे ग्रामपंचायतला कळवले. मात्र नवीन इमारत बांधकाम संदर्भात कुठलीही कारवाई केली नसल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. या ठिकाणी नवीन इमारत उभारली जावी यासाठी गटविकास अधिकारी, जिल्हा परिषद शिक्षण विभाग तसेच नवीनतम शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांच्याकडे येथील शिक्षणप्रेमी अक्रम पटेल आणि इतरांनी एका निवेदनाद्वारे मागणी केली आहे. Sayyad Lal, MCN news, Bazar Sawangi.